नमस्कार मित्रांनो, मी marathi manus pradip. अनेक जण आपली लोक मी जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदी या माणसाविषयी बोलतो ना, अनेक आपली marathi पोरं बोलतात की दादा आमच्या हाताला नोकरी नाहीये, आम्ही बेरोजगार आहे, कुठं गेल्या आपल्या Maharashtra तल्या नोकऱ्या, का आपली पोरं साली शिकून सवरून घरी बसतात, बेरोजगार होतात, कशासाठी आपल्या मातीत आपणच बेरोजगार होतोय? मग चला याची कारणं शोधू, जरा शोधावी तर लागतील ना, कारण तुमच्या हातात भविष्य म्हणजे तुम्ही हे जे तरुण बेरोजगार आहेत ना, हे येणाऱ्या देशाचं भविष्य आहे, म्हणून काहीतरी आपल्याला याच्यावर तोडगा काढावा लागेल आणि याच्यावर जरा सविस्तर बोलावं लागेल. म्हणजे जेवढा माझा अभ्यास आहे मी बोलतो ना, मी तेवढंच बोलतो, जेवढा माझ्या मेंदूमध्ये जातं आणि जेवढं मी आत्मसात केलं तेवढंच सांगतो. उगाच कुठल्या तरी आबाळ हेपलणाऱ्या बातम्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. जे आहे ते तुम्हाला स्पष्ट मी बोलून टाकतो. मी बिंदास बोलणारा माणूस आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा marathi माणसाची बाजू घेण्यासाठी कोणीतरी उभं राहिलं, म्हणजे मी कोणाविषयी बोलतोय, मी बाळासाहेबांविषयी तर बोलतोय, बाळासाहेबांनी देखील marathi माणसासाठी चांगलं काम केलं, खरंच चांगलं काम केलं. मी बोलतोय राज ठाकरेंविषयी. 18 वर्ष त्या माणसानं marathi marathi केलं, कशासाठी केलं तर marathi पोरं आपली पुढे गेली पाहिजेत. त्या UP बिहारवाल्यांना फोडलं, कशासाठी फोडलं, ज्याला आपल्या पोरांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, आपल्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, आपल्या पोरांनी वडापावचं दुकान टाकलं पाहिजे, चायचा गाडा चालवला पाहिजे, पाणीपुरीचा ठेला टाकला पाहिजे, आपल्या लोकांनी उद्योगधंद्यामध्ये उतरलं पाहिजे, आपल्या पोरांनी येणाऱ्या नोकऱ्या हातामध्ये त्यांच्या मिळाल्या पाहिजेत. आम्ही काय केलं, 18 वर्ष आम्ही नुसतं चालत त्या ह्याच्यावरती, Raj thakare उठ दुपारी घे सुपारी, हेच आम्ही फक्त चालवलं. 18 वर्ष त्या माणसानं UP बिहारवाल्यांना मारले, गुंडा आहे गुंडा आहे, raj thakare गुंडा, राज ठाकरेंची पार्टी गुंडा. कुणासाठी केलं, करत होते marathi माणसासाठी. आता मी काय बोलतोय, बेरोजगार marathi पोरं बेरोजगार झाली, तुम्हीच केलं तुमच्या हाताने वाटोळ, बरोबर ना. त्यावेळेला जर ह्या गुजरात या मारवाड्यांना धाक ठेवला असता ना Maharashtra मध्ये येण्याचा, पोरांनो आज तुमच्या हाताला नोकऱ्या लागल्या असत्या, निश्चित लागल्या असत्या. जर मुख्यमंत्री म्हणून raj thakare बसले असते ना, बिशाद नव्हती यार देशातून Maharashtra मध्ये कोणाची येण्या 10 वेळा साला त्या भैया बियाने विचार केला असता, raj thakare किधर जा रहे, उधर जाएंगे तो मार खाएंगे. लागले असते तुमच्या नादाला, नसते लागले ना. आज काय होतंय, आज तुमचा बॉस गुजराती मारवाडी भैया आणि तुम्ही त्याच्या हाताखाली काम करताय. सुट्टी मागाय गेले की तुम्हाला काय केलं जातं, आज अनेकांना हा सगळा अनुभव येत असेल. आता या सगळ्या गोष्टी आपण बोलू राज ठाकरेंविषयी देखील. मी marathi आहे, marathi असल्यामुळे त्या माणसाच्या मागे मी निश्चित उभा राहणार आणि नेहमी उभा राहणार. साला एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतले का, ह्या raj thakare जेव्हा बोलायचे ना या UP Bihari सोबत, हे बाकीच्या राज्यांमधला मीडिया बिडिया बघा कसा त्या लोकांना त्यांच्या पाठीशी उभा राहायचा, त्यांचे नेते बिते लगेच उभे राहायचे. आपला साला घाणेरडा मीडिया आपल्याच राज ठाकरेंच्या विरोधात उभा राहायचा आणि आपलीच लोक, marathi लोक, आपलेच लोक हे करणार, त्यांना विरोध करणार, त्यांची पार्टी बघा बघा सभेला एवढी गर्दी होते, मतच पडत नाही तो का. आपण मूर्ख आहोत, मूर्ख आहोत आपण, संकुचित आहोत. तुम्हाला कळेल येणाऱ्या पुढच्या 5, 10, 15 वर्षात तुम्हाला जेव्हा बाजू घ्यायला marathi माणसाची कोण नसेल ना, साऱ्यांवर रडाल, तर तुमच्या डोळ्यातून पाणी येणार आणि त्यावेळेला हसणारा सगळ्यात पहिला माणूस मी असेल. मी हसणार त्यावेळेला marathi माणसावर वाईट वेळ तेव्हा. का? कारण 18 वर्ष आपण काही करू शकलो नाही, काही करू नाही शकलो. आम्ही धर्म जात भेद सगळ्या गोष्टी मानतोच, आपण पाळूच ना, त्यात काय एवढं विकास वगैरे केलाच. पण आज marathi माणसाची अवस्था काय या शहरांमध्ये, जरा या कधीतरी बघा. तुम्ही जे बेरोजगारीचं रडगाणं लावलं ना, ते रडगाणं इथून चालू झालंय. इथून आज Maharashtra तल्या किती जमिनी विकल्या गेल्या, Maharashtra तले उद्योगधंदे हे आता बसले सेट झाले इथं.
इथून आता यांना नाही हलवू शकत तुम्ही. तुम्ही कितीही केलं यांच्या पिढ्यानपिढ्या आता इथं जाणार Maharashtra त, हे नाही हटू शकत इथं, अजिबात नाही हटू शकत, यांच्या सगळं रक्तातच ते. दुसरी गोष्ट, हे मुंबई पुण्यामध्ये हे बांगलादेशी घुसखोर, बांगलादेशी जे बाहेरून आले ते, त्यांनी किती नोकऱ्या घेतल्या, त्यांनी किती नोकऱ्या बळकवल्या, कुठून कुठून हे लोक आले, अवैधरित्या इथे राहतात. NRC म्हणून आला पाहिजे. मग NRC आला पाहिजे तर आपल्याला मोदींना वरती ठेवलं पाहिजे. म्हणून या Raj thakare काय केलं, मोदींना बाबा बिनशर्त पाठिंबा द्या, NRC येणार येणार या 5 वर्षात काढणार, यांना हुकसून उखडून फेकणार तुम्ही, लक्षात घ्या. सरळ बोलतो मी बिंदास, NRC आलाच पाहिजे. हे जेव्हा बाहेर जातील ना, कित्येक उद्योगधंदे इथं तयार होतील. आणि दुसरी गोष्ट महत्वाची झाली पाहिजे ते म्हणजे राज्या राज्यातल्या लोकांना, तिथल्या स्थानिक लोकांना 75% नोकऱ्यांमध्ये आरक्षण. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही. जर या गोष्टी आल्या तर तुमच्या हाताला काम लागेल. आज लोक म्हणतात की गुजरातला कंपन्या गेल्या, गुजरातला गेल्या. अरे इथं जरी कंपन्या आल्या ना, कंपनी तिथं गेली आणि इथं आली त्यात काही फरक नाही पडत. इथं आली ना तरी ती कंपनी किंवा त्या कंपनीत काम करणारे साले देशातून सगळे बाहेरचे पहिले इथे येत आहेत, ते सगळे इथं आधी पोहोचत आहेत. तुम्हाला कंपनी येऊन तुम्हाला किती नोकऱ्या लागल्या हे महत्वाचं आहे. कंपन्या किती ढिगाण आहेत हो Maharashtra त, Maharashtra अव्वल आहे, तुम्हाला माहिती तरी आहे का? कंपनी तिकडे गेल्या गुजरातला म्हणून काही फरक नाही पडत ना, कंपनी कुठं काश्मीरला गेली तरी काही फरक नाही पडत. मेन मुद्दा काय, महत्वाचा मुद्दा काय, इथं कंपनी Maharashtra त येते ना तर त्या कंपनीत marathi माणसं आपली इथली स्थानिक किती काम करत आहेत हे महत्वाचं, लक्षात घ्या. जरा असा लॉजिकली विचार करा. मोदींनी तिकडे नेलं, मोदींनी तिकडे नेलं, कुठं काय त्याच्या घरात घेऊन जातात का मोदी? हा कंपन्या लगेच उचलून तिकडे घेऊन गेला असं काही नसतं. जरा डोकं जरा भानावर या, अभ्यास पूर्ण बोलायचं, माणसांना अभ्यास पूर्ण या सगळ्या गोष्टी करायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पोरांच्या अपेक्षा झालं लय लय अपेक्षा आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण कमी, शिक्षण कमी म्हणजे घेतात ना डिग्र्या वगैरे सगळं, पण ढक्कल पास व्हायचं म्हणजे फार कमी लोक आहेत, हातावर बोटावर मोजणे आहेत की किती चांगल्या गुणवत्तेने पास होतात. मग कुठेतरी पडत झडत एखादी नोकरी करायची. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या लोकांना स्ट्रगल थोडासा टोचतो, एकदम असं अगदी जीवाभाल्यागत वाटतो. स्ट्रगल करायचा होय, हे असं ट्रेननं जायचं, धक्के खायचे होय. आपण या आपल्या जो मी पण आहे ना marathi माणसामध्ये, तो थोडासा बाजूला ठेवला पाहिजे. दुसरी गोष्ट उद्योगधंद्यांमध्ये लाज बाजूला ठेवली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या marathi आईबापांना जरा पोरांना आपल्या पाठिंबा द्यायला शिका, आपल्या पोरांना जरा मोठं करायला शिका, त्याला जरा शिकवा रस्त्यावर उभं राहून वडापाव कसा विकायचा, त्याची जरा लाज मारा तिथेच, त्याचा जो जो न्यूनगंड आहे तो तिथं संपू द्या, तेव्हा ही सगळी पोरं उद्या जाऊन मोठी होणार आहेत. याच्यासाठी आपल्या घरातलं वातावरण ते तसं करणं फार महत्वाचं आहे. तुम्हाला समजलं असेल, आता मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही सांगत बसत, या सगळ्या गोष्टी अशा आहेत. त्यामुळं Maharashtra त बेरोजगारी आहे असं समजू नका, बाहेरच्यांनी इथे येऊन कब्जा केलाय आणि तुम्ही राहिलाय वंचित, वंचित सारखे आपले कुठेतरी गावाखेड्यात पडून. आपल्याला कसं 2-2 महिन्यांना गावाला जायची सवय, तसं त्यांचं नाही, ते 2 वर्ष आले की तर पाहिजे एवढा पैसा कमवूनच गावाला जातात. ठीक आहे, ते त्यांच्या गोष्टी सोडा, त्यात देखील खूप मोठे मोठे मुद्दे आहेत, पण या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून मला असं वैयक्तिक वाटतं, ज्या माणसानं 18 वर्ष मराठीसाठी घालवले ना पोरांनो, Raj thakare जर ठेवलं असतं ना तुम्ही सत्तेबित्तेत, आता तुमच्याच कामं झाली असती. marathi पोरांनो तुम्हाला रोजगार मिळाला असता, तुम्हाला तुमच्या हाताला काम मिळालं असतं आणि हक्कानं marathi म्हणून ताठ छातीनं कुठेही जाऊन नोकऱ्या बिकऱ्या घेऊ शकला असता, तुमचा उदरनिर्वाह चांगला झाला असता. आज काय वेळ आहे, आज फार वाईट वेळ आहे. आज हे जे भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेसचं जरी सरकार, शरद पवार जरी मुख्यमंत्री झाले राज्याचे, आपल्या फायद्याचा आणि आपल्या फायद्याचा तो Raj thakare माणूस होता, Raj thakare माणूस होता. सरळ बोलतो मी बिंदास, मला माहिती आहे ना कोण कुठल्या कामाचा आहे आणि काय किती कामाचं आहे. या शरद पवारांनी किती हे असलं तरी marathi माणसाला नोकरी नाही, यांनी बी सगळेच घेतले असते, ओढवून ओढवून घेतले असते सगळ्यांनी बी. पण या अशा गोष्टी आहेत सगळ्या बाळांनो, त्यामुळं काय नक्की सत्यता आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल नक्की कळवा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद.